नमस्कार, J K M झोनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माझं नाव ज्योती आहे. आज सकाळी एकाच कस्टमरच्या इतक्या साड्या आल्या बघा, आठ साड्या आल्यात. तर ब्लाऊज पीस कापायला मी घेतलं होतं, पण मी काय म्हणलं आपण ह्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवू म्हणलं, म्हणून मी व्हिडिओ बनवला. तीन साड्या काढल्या मी बाहेर, ही चौथी साडी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा. ही पाचवी साडी. साड्या असं म्हणजे आल्याबरोबर असं बघावं लागतं, ह्याचे अस्तर आहेत का आणावा लागल. त्यासाठी मी पहिले साड्या उघडून पाहते आणि पिकोफॉल पण मी करते. त्याच्यामुळं साड्या ब्लाऊज सगळं माझ्याकडंच देतात कस्टमर. आता ह्याच्यात तर ब्लाऊज पीस निघालेलंच आहे, म्हणजे वरतीच काढलेलं आलं आहे तसं. तर ह्याचं काम वाचलं, असं ब्लाऊज पीस निघलेलं असलं की मी खूप खुश होते तेवढ्यामध्ये, की तेवढंच काम वाचतं ब्लाऊज पीस काढायचं. आणि ही एक साडी आहे. अशा आठ साड्या एकाच कस्टमरच्या सकाळी आल्या बघा. काही काहीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असतात, काही काहीमध्ये रनिंगचे असतात. तर ते पण दाखवलं दाखवते मी, रनिंगचे असले तर कसं ब्लाऊज काढावा. आणि हे पण एक आलं बघा, हे दुपारी आलं एका कस्टमरचं. त्यांची एक साडी ब्लाऊज पिकोफॉलला ही साडी आहे बघा त्यांची. आणि त्याच्यात पण असं ब्लाऊज पीस काढलेलं चालं, पिसावरती वरक काम केलेलं आहे. बाहीला पण वरक आहे आणि पाठीला पोटाला पण वरक आहे त्या ब्लाऊज पिसावरती. त्याच्यामुळं आता ते पण आयतंच आलं. हे मापाचं ब्लाऊज आहे बघा. आणि साडीचं कसं असतं ना, ते कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असलं की लगेच समजून जातं आपल्याला की हे ब्लाऊज पीस आहे. पण रनिंगचं असलं तर ते कसं काढायचं ते पण मी दाखवलं ह्याच्यामध्ये. आज पदरापासून साडी मी तिकडं घेऊन चालले. हे बघा, हा पदर आहे आणि हा इकडचा राणी कलरचा गुलाबी हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस पण खूप मोठा आहे, इतकं इतकं जास्त लागत नाही. तर जेवढं लागतं तेवढंच मी पीस काढते, जास्तीचं काढत नाही. तर साडी आता समजा रनिंगचं असलं, आता हे कॉन्ट्रास्ट आहे म्हणून रनिंगचं असलं तर कसं काढायचं, असं हाताच्या मापाने मी सहा मापं घेते आणि मग परत हा जितका हाताचा घेतला का त्याच्या अर्धा मग अर्धा मीटरचा एक घेते. तर असं एक हात लांब करून दुसऱ्या हातापर्यंत असे सहा भाग बरोबर येतात का बघते मी, जर रनिंगचं ब्लाऊज पीस असलं तर.
हे पहा, हे सहा झाले आणि हे सहाच्या अर्धे, म्हणजे ही झाली बरोबर साडेपाच मीटरची साडी. आणि हे ब्लाऊज पीस असं रनिंगचं असलं तर असं काढते मी, पण आता हे कॉन्ट्रेस आलं आणि बॉर्डर पण आहे ना इकडच्या बाजूनी, आतल्या बाजूनी, ती जर बाहेरच्या बाजूनी राहिली असती ना, इतकं ब्लाऊज पीस असून वरती परत एवढा एक्स्ट्रा आला, जास्तीचा आलेला आहे कपडा. पण आता बॉर्डर आतल्या बाजूनी आहे, कडेनी नाही आहे. कडेनी राहिली असती तर मग मी ब्लाऊज पीस थोडा कमी कापला असता, पण आता बॉर्डर आतल्या बाजूनी आहे, ती बॉर्डर व्हायची आहे, त्याच्यामुळं तेवढा पीस कापावाच लागतोय मला. त्या बॉर्डरच्या थोडं शेजारून कापते मी. त्याची अशी घडी करून घेते आणि मग मशीनवर हातरते. रनिंगचं असलं ना की ते सहा हातं फुल, जे मी हाताने मोजलं ना ते सहा हातं फुल आणि परत अर्धा. केव्हा केव्हा तो अर्धा निघत नाही, सहाच निघतो एखाद्या साडीमध्ये कमी जास्त असती तर. आणि हा ब्लाऊज पीस कापते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. हा इतका ब्लाऊज पीस काढला. अगोदर मी साड्या करायला घेते पिकोफॉलला. साड्या झाल्या की मग नंतर मी ब्लाऊज शिवायला घेत असते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा. धन्यवाद.